बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? हो, खरोखरच जितकं आहे दिसायला छान आहे ना, चवीला सुद्धा तितकीच छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी हेल्दी सुद्धा आहे. मग हे नेमकं आहे तरी काय? तर आपण याला उत्तप्पा सुद्धा म्हणू शकतो किंवा धिरडे सुद्धा म्हणू शकतो. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी चालते आणि जर संध्याकाळी जेवणाचा कंटाळा आला असेल, जेवण करायचा कंटाळा आला असेल तर त्याच्या ठिकाणी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. ही रेसिपी कुठल्याही वयोगटातील व्यक्तींसाठी चालते. इव्हन पेशंटसाठी सुद्धा एकदम परफेक्ट रेसिपी आहे. फार तामझामची सुद्धा गरज नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्याबरोबर जी चटणी केलेली आहे ना, ती मी त्या ज्याच्यापासून मी हे बनवलेलं आहे त्याच्या सालीची ही चटणी बनवलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी मध्यम आकाराचा कोवळा दुधी घेतलेला आहे. कोवळा दुधी ह्यासाठी घ्यायचा की याच्या सालीची सुद्धा आपल्याला इथं चटणी करायची आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कडेचा थोडासा काप दुधीचा काढून तोंडाला लावून बघायचं, कडवट नाही ना याची खात्री करून घ्यायची आणि दुधीची साल काढून व्यवस्थित आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. किसताना जराशी मोठी किसणीची बाजू आहे त्या बाजूने किसायचा, म्हणजे धिरड्यामध्ये त्याचा लगदा होत नाही. दुधीची साल काढून झाल्यावर लगेचच मी एका पातेल्यामध्ये घालून ते फ्रीजमध्ये रंग बदलू नये म्हणून ठेवून टाकलेली आहे. आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे किसणीची मोठी बाजू आहे त्यांनी मी सगळा दुधी किसून घेतलेला आहे. दुधी किसताना हातामध्ये व्यवस्थित पकडून किसता यावा यासाठी दुधीची साल जसं जसं आपण किसत जाऊ तस तसं साल काढत जायची. इथं सगळ्या दुधीचा अंदाजे दीड कप किस तयार झालेला आहे. त्यासाठी मी एक कप इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जे मोदकासाठी तांदळाचं पीठ वापरलं जातं तेच पीठ मी इथं वापरलेलं आहे. घरच्या घरी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं याची रेसिपी पण मी लवकरच शेअर करेन. दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे इथं तांदळाचं पीठ व्यवस्थित ओलसर होईल, पण जर जरुरी वाटली तर वरून थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये आपण कुठलाही बाइंडिंग आयटम म्हणजे जसं की गव्हाचं पीठ किंवा बेसन घालणार नाहीये, त्यामुळं पाणी घालताना अगदी जपूनच घालायचं. दुधीचा किस आणि तांदळाचं पीठ याचं परफेक्ट प्रमाण असं नाहीये, थोडंफार कमी जास्त झालं, समजा इथं असं वाटलं की पाणी चुकून जास्त पडलं तर तांदळाचं पीठ वरून वाढवलं तरी सुद्धा चालेल. उत्तमच धिरडे तयार होतील. इथं पंधरा मिरी काळी मिरी मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. चार पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे आणि त्याची पेस्ट आपल्याला इथं व्यवस्थित करून घ्यायची आहे. ही सगळी पेस्ट आपण त्यामध्ये घालणार आहे. जे कांदा खातात त्यांनी यामध्ये कांदा जरी घातला तरी सुद्धा चालेल, पण मी आज इथं कांदा घातलेला नाहीये. कांदा न घालता सुद्धा हे उत्तमच चवीला लागतात, पण ज्यांना कांदा आवडत असेल त्यांनी घातला तरी सुद्धा एक मोठा कांदा आवर्जून घालावा.
एक टेबलस्पून होईल इतका बारीक कढीपत्ता चिरून घालायचा आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. ज्याच्यामध्ये आलं मिरची बारीक केली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अजून थोडं मी हे बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी आपल्याला इतकं घालायचं आहे की हे बॅटर आपल्याला सहजरित्या पसरवता येईल. एक गोष्ट लक्षात असू दे की याच्यामध्ये चिकटपणा येण्यासाठीचा कुठला आयटम आपण घातलेला नाहीये, त्यामुळे पाणी जपूनच वापरायचं. एक मूठभर होईल किंवा पाव कप होईल इतकी मी बारीक चिरलेली कोथिंबीर देठासहित घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता दुधीच्या सालाची चटणी बनवूया. इथं कढईमध्ये मी चमचाभर तेल घालून एक टेबलस्पून होईल इतकं हरभऱ्याची डाळ, थोडीशी उडदाची डाळ, मेजरमेंट मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. उडदाची डाळ आणि एक दोन हिरव्या मिरच्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे परतून घ्यायच्या आहेत. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ थोडीशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायची आहे. डाळी ब्राऊन झाल्या की त्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला दुधीची सगळी साल व्यवस्थित अगदी श्रिंक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये परत तेल घालायची अजिबात गरज नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फक्त परतत राहायची आहे. दुधीच्या साली थोड्याशा आकसल्यासारख्या झाल्या की त्याही प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. चटणी पॉटमध्ये साली आणि डाळी थंड झाल्यानंतर आपल्याला घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. एवढ्याची चटणी सफिशियंट होणार नाही म्हणून मी थोडंसं खोबरं घातलेलं आहे. जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड खोबरं घातलं तरी सुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ, आलं आणि कोथिंबीर घालून याची आपल्याला व्यवस्थित चटणी करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवून झाल्यावर पहिल्यांदा ड्राय फिरवून घ्यायची, नंतर थोडीशी पाणी घालून परत एकदा फिरवून घ्यायचं. आवडत असेल याच्यामध्ये थोडंसं दही घातलं तरी चालेल किंवा लिंबाचा रस किंवा थोडीशी चिंच घातली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे दही अवेलेबल होतं म्हणून मी इथं दही घातलेलं आहे. परत एकदा हे व्यवस्थित फिरवून तुम्हाला जशी घट्ट पातळ पाहिजे तशी चटणी करून घेतली तरी सुद्धा चालेल. बारीक वाटून घेतलेली चटणी एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. ही चटणी खाल्ल्यानंतर अजिबात वाटत सुद्धा नाही की याच्यामध्ये दुधी घातलेला आहे. इतकी छान चवीला ही चटणी तयार होते. आता याच्यासाठी एक छान तडका तयार करूया. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि तेल गरम झाल्यावर मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घालून लगेचच हा तडका आपल्याला चटणीवर ओतून घ्यायचा आहे. इथं कढीपत्ता, हिरवी मिरची किंवा मोहरी अजिबात करपू द्यायची नाही. तडका करताना सारखा सारखाच हिरवी चटणी करण्यापेक्षा थोडासा बदल म्हणून तडक्यामध्ये थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घातली ना, अगदी पाव टीस्पून किंवा एक अष्टमांश टीस्पून जरी घातली तरी सुद्धा चटणीला रंग छान येतो. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ही चटणी खाल्ल्यानंतर कोणाला सांगून सुद्धा पटणार नाही की ही दुधीच्या सालाची चटणी केलेली आहे. याच्यामध्ये खोबरं नाही घातलं तरी सुद्धा ही चटणी खूप छान लागणार आहे. मी पुरवठ्यासाठी खोबरं घातलेलं होतं. आता धिरडे कसे करायचे ते बघूया. इथं सगळ्यात महत्त्वाची टीप, यामध्ये आपण कांदा घातलेला नाहीये.
याला कांदा नाही आहे तर मग हे चवीला छान कसे होणार, तर यामध्ये चांगल्या प्रमाणात हिंग घालायचा, त्याच्यामुळे हे धिरडे चवीला अप्रतिम होतात. जे व्ह्युअर्स हिंगडी वापरतात त्यांनी एक मसूर इतकी हिंगडी पाण्यात विरघळून वापरली तरी चालेल. धिरडे करताना नॉनस्टिक तवाच वापरायचा. यावर दोन टीस्पून होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा टीस्पून मोहरी घालायची आणि मोहरी तडतडल्यानंतर मोहरी पूर्ण तडतडल्याशिवाय तीळ घालायची घाई करायची नाही. दोन टीस्पून तीळ घालायचे आणि तीळ सुद्धा चांगले तडतडू द्यायचे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडेसे पसरून घ्यायचे आणि मगच आपल्याला हे धिरडे घालायचे आहे. धिरडे घालताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये आपण कुठलाही बाइंडिंग आयटम घातलेला नाही, जसं की आपण मगाशी म्हटलं की बेसन किंवा गव्हाचं पीठ, त्यामुळं त्याला चिकटपणा अजिबात नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाची टीप की धिरडे घालताना अगदी लहान आकाराचेच घालायचे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे चमच्याने अगदी एकसारखे पसरून घ्यायचे. हे धिरडे घालताना फार पातळ घालायचे नाहीत किंवा फार मोठेही घालायचे नाहीत, उलट त्यांना हमखास तुटतात. एक चमचा तेल घालून खालच्या बाजूने भाजून घ्यायचे. खालच्या बाजूने व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून झाल्यानंतरच आपल्याला हे उलटायचे आहे. हे धिरडे तव्यावर घालताना जर फार पातळ घातले तर उलटताना शंभर टक्के तुटतात, म्हणून म्हणून घालताना हे अगदी पॅनकेक सारखे लहान आकाराचे घालायचे. याच्यामध्ये आपण कुठलाही बाइंडिंग आयटम पण घातलेला नाही आणि खायचा सोडा सुद्धा घातलेला नाही, त्यामुळे ही ग्लुटन फ्री रेसिपी तयार होते. ज्यांना ग्लुटन फ्री रेसिपी आवडतात त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. शिवाय जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. धिरड्याची खालची बाजू सुद्धा व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून झालेली आहे. हे धिरडे आपले तयार आहे. पुढच्या धिरड्यामध्ये मी खालची बाजू व्यवस्थित परतून दाखवत आहे. हे दुसरे धिरडे मी एक टीस्पून तेलामध्ये बनवलेले आहे. म्हणजे याचा अर्थ की याच्यासाठी खूप तेलाची सुद्धा गरज नाही, म्हणजे कुठलाही सोडा नाही, बाइंडिंग आयटम नाही आणि खूप तेलाची सुद्धा गरज नाही. आणि रंग तर एकदम सुरेख आलेला आहे. चवीला एकदम मस्त, अप्रतिम अप्रतिम आहे. एकदा नक्की करून बघा. मी म्हणते म्हणून एकदा नक्की करून बघा. हे धिरडे सर्व करताना मागच्या बाजूने सर्व करायचे, म्हणजे ज्याची तिळ आणि मोहरीची बाजू जास्त आहे वर, ती बाजू वर ठेवायची. सोबत आपण बनवलेली दुधीच्या सालाची चटणी सर्व करायची. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मोहरी आणि तीळ जर जास्त आवडत नसतील तर कमी घातलं तरी सुद्धा चालेल, पण या दोन्हीची चव प्रत्येक घासाबरोबर खाताना फारच छान येते. सो एकदा नक्की करून बघा. मी शेअर केलेल्या रेसिपी करताना जर तुम्हाला काही डाऊट्स आले, काही शंका असेल, मध्ये काम थांबत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. माझ्या परीने त्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न करत असते. इथं दुधीचे धिरडे किंवा दुधीचा उत्तप्पा आणि दुधीच्या सालाची चटणी याची रेसिपी कंप्लीट होत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.